एकतेतून उन्नती या सूत्राचा अंगीकार करून ब्राह्मण समाजाच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक समस्यांवर विचारमंथन व त्यासोबतच वाटचालीचे दिशादर्शक मार्गदर्शन व्हावे या दृष्टीने पंचम ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैजनाथ येथून सकल ब्राह्मण ऐक्याचा हुंकार पुकारण्यात आला आहे. परळी वैजनाथ येथे 25 फेब्रुवारीला राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. संपूर्ण एक दिवस भरगच्च कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमात राज्याचे कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे, भाजपा राष्ट्रीय सचिव माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते या परिषदेचे उद्घाटन होणार आहे. परिषदेसाठी संत महंतांचे आशीर्वाद व विविध क्षेत्रातील दिग्गजांची उपस्थिती राहणार आहे. राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषदेच्या आयोजनाबाबत या ऐक्य परिषदेचे स्वागत अध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी जय्यत तयारी केली आहे. पंचम ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैजनाथ येथील हलगे गार्डन येथे 25 फेब्रुवारी 2024 रोजी तीन सत्रात एक दिवसीय राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषद होणार आहे. सकाळी 9:30 वाजता धर्मध्वज पूजन व ध्वजारोहण होऊन उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला नामदार धनंजय मुंडे, माजी मंत्री पंकजाताई मुंडे, आमदार नमिता मुंदडा हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर परमपूज्य सुधीरदास महंत, काळाराम मंदिर नाशिक, धर्मगुरू परमपूज्य अमृताश्रम स्वामी महाराज, परमपूज्य बहुसोमयाजी श्री रत्नेश्वर शेलूकर महाराज यांचे आशीर्वचन लाभणार आहे. या सत्रात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल प्रेरणा पुरस्कार प्रदान सोहळा होणार आहे. यामध्ये राष्ट्रीय कीर्तनकार स्वर्गीय भरतबुवा रामदासी स्मृती राज्यस्तरीय प्रेरणा पुरस्कार मोहन धोंडीदास दाते यांना, भागवताचार्य स्वर्गीय श्री वाना उत्पात स्मृती राज्यस्तरीय प्रेरणा पुरस्कार डॉक्टर मंजुषा पंढरीनाथ कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्यालय, मंत्रालय, मुंबई यांना, तर रणरागिणी स्वर्गीय ॲडव्होकेट अपर्णाताई रामतीर्थकर स्मृती राज्यस्तरीय प्रेरणा पुरस्कार सौ उज्ज्वला जितेंद्र शर्मा गौड यांना सन्मानित करण्यात येणार आहे. या ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. समाजासमोरील समस्या, आव्हाने यावर परिसंवादही आयोजित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे ब्राह्मण एकोपा व एकजुटीचा संकल्प या परिषदेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. ऐक्य परिषदेला ब्राह्मण समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.